श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, कोजागिरी पौर्णिमा येत आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची रात्र. जे लोक या दिवशी रात्री बारा पर्यंत जागरण, पूजा, सेवा करतात, आनंदाने रमतात, त्यांच्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होते. पण लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. ही अक्काबाई कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावरून फिरत असते. कोणी झोपते, कोण जागते ही ती पाहत असते. अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागवते आणि त्यांच्यावर वाईट दिवस आणते. पण जे जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते.
तर यावर्षी अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत चालेल. तर शरद पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा जे आहे ते सहा ऑक्टोबर रोजी आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी
कोजागिरी पौर्णिमेची आपल्याला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे, कारण या पौर्णिमेला आपल्याला रात्री बारा वाजेला सेवा वगैरे करायची असते, पूजा करायची असते. आता कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पूजा कधी करायची आहे, सेवा काय काय करायची आहे, मांडणी कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांना आनंद देत असते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदांच्या चांदण्यामध्ये जे लोक आनंदात रमतात, खेळतात, जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा एकोणचाळीस म्हणजे एकोणचाळीस मिनिटात करायचा असतो. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकराने आपल्या घरीच करायचा असतो. यानंतर या दिवशी पृथ्वी तलावर ते हे सर्व देव जे आहे ते आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा, दुधाचा नैवेद्य आपण दाखवत असतो. तर या दिवशी सर्वांनी ही पूजा आवर्जून आपल्या घरी करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जे देवदेवता आहेत ते भूतलावर ते फिरत असतात. तर त्यामुळे जे जागरण करत असतील त्यांच्या घरी देवी देवतांचा वास असतो आणि जे जागरण करत नाही, झोपून जातात, ते सेवा करत नाही, त्यांच्या इथे अलक्ष्मी वास करते. तर बघा, बरोबर रात्री बारा वाजता आपल्याला ही पूजा करायची असते. तर ही पूजा करण्या अगोदरच आपल्याला आधीच आपल्याला मांडणी करून ठेवायची आहे, कारण ही पूजा बारा ते साडेबारा, बारा एकोणचाळीस यामध्येच केली जाते. तर या वेळेला आपल्याला पूजा करायची असते, म्हणूनच आपल्याला सगळं पूजा वगैरे मांडणी जे आहे ते अगोदरच करायची आहे. अगोदरच आपल्याला पूर्ण पूजाची मांडणी करून ठेवायची आहे. आता ती मांडणी आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे तर बघा, जिथे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे तुम्हाला एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, रांगोळी टाकायची आहे.
शक्यतो आपल्याला त्या पाटावर ते पांढरे कापड तुम्हाला अंथरायचे आहे. नसेल तर तुम्ही कुठलं दुसरंही कापड अंथरलं तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो आपल्याला पांढरे कापड घ्यायचे आहे. कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला पांढरे कापडच अंथरायचे आहे, कारण नसेल तर तुम्ही लाल घेतलं तरी सुद्धा चालेल. रांगोळी काढायची आहे, त्यानंतर दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला इंद्र, माता लक्ष्मी, कुबेर, चंद्र यांची एकत्र पूजा करायची असते. तर माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपल्याला नागवेलच्या जोड पानावर ते तुम्ही श्रीयंत्र ठेवू शकतात. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते तुम्हाला ठेवायचं आहे किंवा मग तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक सुपारी स्वरूप सुद्धा ठेवू शकतात. यानंतर परत दोन विड्यांची पानं घ्यायची आहे, त्यावर आपल्याला कुबेर यंत्र ठेवायचे आहे. ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिथे सुद्धा सुपारी ठेवू शकतात. तर अशा प्रकारे तुमच्याकडे श्रीयंत्र, कुबेर यंत्र असतील तर ते तुम्हाला ठेवायचे आहे, नसेल तर तुम्ही सुपारी ठेवली तरी सुद्धा चालेल. यानंतर तांदळाची एक रास ठेवायची आहे, त्यावर हळदी कुंकू अर्पण करून त्यावर तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या सुद्धा आपण ठेवू शकतात. तांब्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे आणि खालून पाच वरती हळदी आणि कुंकुवाच्या रेषा काढायच्या आहे. त्यात पाणी भरून एक रुपया एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं टाकून आपल्याला तांदळाच्या रासावर ते ठेवायचं आहे. त्यानंतर आंब्याचा डहाळा त्यामध्ये टाकायचा आहे. अशा प्रकारे हे इंद्राचे प्रतीक म्हणून तुम्हाला तांब्याचा तांब्या अशा प्रकारे ठेवायचं आहे. त्यानंतर चंद्राचं प्रतीक म्हणून तुम्हाला तांदळाने गोल काढायचा आहे, चंद्रासारखा आकार आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे इंद्र, लक्ष्मी, कुबेर, चंद्र देवांचे प्रतीक म्हणून पूजा मांडणी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे. त्याचबरोबर घंटी आणि दक्षिणावर्ती शंख सुद्धा आपल्याला पूजेमध्ये ठेवायचा आहे. नंतर सर्व देवी देवतांना हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. दिव्याची, घंटीची, शंखाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर अशी ही मांडणी आपल्याला बारा वाजेच्या आत करून ठेवायची आहे आणि बरोबर बारा ते बारा एकोणचाळीस या वेळेमध्ये आपल्याला दूध जे आहे ते आपल्याला अर्पण करायचं असतं. थोडं दूध आपल्याला त्यामध्ये तुळशीपत्र आवर्जून आपल्याला टाकायचं आहे, म्हणजेच काय तर आपल्याला बासुंदी आटून ठेवायची आहे. जर तुम्हाला बासुंदी आटणं शक्य नसेल तर तुम्ही साधं दूध ठेवलं तरी सुद्धा चालेल, त्यावरती तुम्हाला तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. तर अशी मांडणी आपल्याला बारा वाजेच्या अगोदरच करून ठेवायची आहे. आणि जे दुधाचं भांडं आहे ते आपल्याला बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला जे दुधाचे भांडं आहे ते आपल्याला चंद्रकिरणामध्ये ठेवायचं असतं. बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला बाहेर गॅलरीमध्ये किंवा वरती छतावर ते, ते दुधाचं भांडं जे आहे ते चंद्रकिरणामध्ये ठेवायचं. बारा ते साडेबारा मध्ये आपल्याला चंद्रकिरणामध्ये ठेवून तो अमृताचा प्रसाद आपल्याला देवांना दाखवायचा असतो. साडेबाराला पूजेच्या पाटावर ते दुधाचं भांडं ठेवून चारही देवांना हळदी कुंकू, पांढरी फुलं, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करायची आहे.
तुळशीपत्र आपल्याला दुपारीच तोडून ठेवायचे आहे. एक तुळशीपत्र आपल्याला नैवेद्यामध्ये दाखवायचं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवताना आपल्याला प्रार्थना म्हणायची आहे. आता तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा असं म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचा नैवेद्य जो आहे तो घरातील व्यक्तींनाच घ्यायचा आहे. आणि बारा ते साडेबारा या काळात आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. म्हणजे या काळामध्ये आपल्याला दूध जे आहे ते बाहेर ठेवायचं आहे, तोपर्यंत आपल्याला सेवा करायची आहे. सेवा म्हणजेच काय, तर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची अकरा माळ, श्री गायत्री मंत्र एक माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र एक माळ, त्याचबरोबर सोळा वेळा श्री सुक्त, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, गीतेचा पंधरावा अध्याय, हे पूर्ण आपल्याला अर्धा तासामध्ये हे सर्व सेवा करायची आहे. त्यानंतर दुधाचा नैवेद्य दाखवून आपली पूजा जी आहे ते आपल्याला पूर्ण करायची आहे. प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे, हे देवा माझ्यावरील कर्ज, माझ्या घरातील रोगराई, गरिबी, अपमृत्यू जे आहे ते टळू दे, माझे दुःख, मानसिक त्रास जे आहे ते नेहमीच नष्ट करा, माझ्यासोबत राहा असं तुम्हाला मनापासून बोलायचं असते. हे प्रार्थना करून आपल्याला आपली पूजा जी आहे ते पूर्ण करायची आहे. हे सर्व मंत्र स्तोत्र तुम्हाला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळून जातील. यानंतर ही पूजा मांडणी आपल्याला अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी मांडणी जी आहे ते उचलायची आहे. उत्तर पूजा आपल्याला करायची आहे. जे काही निर्माल्य आहे, फुलं आहे, पानं आहे ते पूजेच्या निर्माल्यात आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर देव्हाऱ्यातली जे वस्तू आहेत, यंत्र देव्हाऱ्यातले जे आहे, घंटी, शंख ते आपल्याला देव्हाऱ्यात ठेवायचे आहे. जरी तुम्ही घेतले असेल श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्राच्या जागेवर ते तुम्हाला जपून ठेवायचे आहे. हे आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी लागणार आहे, तर हे तुम्हाला व्यवस्थित ठेवून द्यायचे आहे. यानंतर तांदूळ आपल्याला धान्यात टाकायचे आहे. पाणी जे आहे ते तांब्यातलं ते आपल्या घरात शिंपडायचे आहे. त्यानंतर झाडांना टाकायचं आहे. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. लक्ष्मी अनेक प्रकारची असते. वित्त लक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी, सर्वच प्रकारच्या लक्ष्मी जागृत माणसाला मिळत असतात. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही कृपाळू आहे, ही हित करणारी आहे, पण या देवीचं मोठी बहीण जे आहे ते मात्र संकटे आणते, त्रास देत असते, कटकटी निर्माण करत असते. या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेर आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात त्यांना सुख समाधान संपत्ती सुद्धा लाभते. कोण जागते कोण जागरते आहे यावरून या पौर्णिमेला कोजागिरी हे नाव पडले. याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण कोण करीत आहेत किंवा कोण नाही करत आहे हे सुद्धा बघत असतात. वारंवार तो कोजाग्रता असे विचारतो. यावरून हे सुद्धा नाव पडले आणि ही रूढ झाली आहे.
तर याबरोबरच अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची ही पूजा आहे, सर्वांनी आपल्या घरामध्ये आवर्जून करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.